मी डॉक्टर संतोष शिवाजी कांबळे. आज जून एक तारखेला Crime Investigation Express या वृत्तपत्र साहित्यामध्ये मला पी आर ओ या पदावरती नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याबद्दल सदर संस्थेचे जे काही संपादक वगैरे आहेत त्याचे मी सहर्ष असं अ, आभार मानत आहे व भविष्यात या संस्थेसाठी तन मन धन लावून पूर्ण परिश्रमाने त्या संस्थेला वाढण्यासाठी पूर्ण प्रयत्न करीन असे मी आश्वासन देत आहे. धन्यवाद.
गेली अठरा वर्षे सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करत असलेले तसेच उत्प्रेरक Foundation, National Federation Human Right Council संस्थेच्या माध्यमातून आपल्या सामाजिक कार्याची राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या कार्याची दखल घ्यायला लावणाऱ्या डॉक्टर संतोष शिवाजी कांबळे यांची Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर जनसंपर्क अधिकारी पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. या पदासाठी योग्य व्यक्तीची निवड केली आहे असे समिती पदाधिकारी श्री सुनील भाऊ कवळे यांनी सांगितले. या महत्त्वाच्या पदावर नियुक्ती केली यासाठी डॉक्टर संतोष कांबळे यांनी संपादक श्री निलेश अनभवणे यांचे आभार मानले. Crime Investigation Express वृत्तवाहिनीसाठी मुग्धा वाघवेकर. Crime Investigation Express चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.